नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो एक जबरदस्त असा भाग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण आता लावण्यासुद्धा या घरात राहायला आलेली असते, पण आता लावण्याच्या नाकावर टिचूनसुद्धा आजी आणि अंजली या दोघींनी आता ईश्वरीला सुद्धा या घरामध्ये कायमचं म्हणजे जॉबसाठी ठेवलेले असते. आता लावण्य येण्याच्या अगोदर इकडे ईश्वरीचं त्या घरामध्ये अगदी आगमनसुद्धा सकाळी सकाळी झालेले असते. तेव्हा आता लावण्य तर झोपेतच असते. झोपेतच असताना मात्र इकडे ईश्वरीसुद्धा येते आणि छान प्रकारे आता सगळ्यांना गुड मॉर्निंगसुद्धा करते. ईश्वरीमध्ये जे काही गुण आहे ते बघून आजी आणि अंजली ह्या आणखीनच खुश होत असतात. परंतु आता ह्या दोघींना खूप असं वाईट वाटतं की अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका जुळायला हवी होती आणि त्यांची पत्रिका जुळली नाही, यामुळे त्यांना वाईट वाटत असतं. परंतु तरीसुद्धा अंजली म्हणत असते की अगं आजी, जर ही पत्रिका गुळत नस जुळत नसली पण त्यांची मनं तर जुळलेली आहे ना. कारण आता मित्रांनो अर्णवला जेव्हा आता ही लावण्य या घरामध्ये का आली याचं सत्य जेव्हा आता माहिती होते तेव्हा आता अर्णव सगळ्यांच्या समोर आजीला तिच्या प्रेमाचं प्रपोज कसं करतो, त्याच्या मनामध्ये ईश्वरीविषयी प्रेम आहे हे तो कसं सांगतो, हे मात्र आता अगदी बघण्यासाठी रोमांचक ठरणार आहे. कारण अर्णवने सर्वांसमोर आपल्या ईश्वरीच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि सर्वांना हेच हवं असतं. अर्णवला लावण्याचा खूप राग येत असतो, म्हणून आता ईश्वरीच्या प्रेमाची कबुली आणि ईश्वरी आणि जेव्हा अर्णव एकमेकांच्या रूममध्ये असतात तेव्हा मात्र आता लावण्याने त्या दोघांना एकत्र पाहून आता लावण्याची काय अशी अवस्था होते आणि अर्णव लावण्याला आता लवकरच या घराच्या बाहेर जाण्यासाठी कसे सांगतो. लावण्यसुद्धा आता हे घर तर नाही, परंतु आता सगळं काही सोडून ती आता परदेशी जा जाणार असते. तेव्हा मित्रांनो आता अर्णव हे सर्व कसं करतो, अर्णवपर्यंत हे सगळं कसं पोहोचतं हे पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा मित्रांनो आता बघत राहा की व्हिडिओमध्ये काय होते की आता अंजली ही देवघरामध्ये पूजा करत असते, परंतु अंजलीला आता ईश्वरी आणि अर्णव हे एकत्र यावे यासाठी तिचा काहीतरी एक प्लॅन असतो. परंतु जेव्हा आता ती तेथील पत्रिका पाहते, पत्रिकेमधील जे काही आता ईश्वरीची पत्रिका चेंज केलेली आहे हे जेव्हा आता तिच्या लक्षात आल्यानंतर मात्र अंजलीला थोडीशी काहीतरी आता झनक लागते, कारण नक्की ईश्वरीच्या आणि अर्णवच्या पत्रिकेमध्ये कोणीतरी बदल केलेला आहे हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. जेव्हा आपण देवघरामध्ये पत्रिका ठेवली होती त्यावेळेस मात्र ही पत्रिका नव्हती, मग आज ही पत्रिका बदललीच कशी? आणि गुरुजींनी सुद्धा जे काही पत्रिका ही बघून सांगितले, म्हणून आता अंजली परत ईश्वरीला तिची पत्रिका म्हणजे विचारणार असते.
परंतु इकडे आत्याची मात्र आता राकेशबरोबर ईश्वरीचा साखरपुडा व्हायला हवा याची घाई सुरू असते. म्हणून घाईने मात्र आता लगेच आत्याची लगबग सुरू असते, कारण ईश्वरी आता आत्याला कर्ज भेटण्यासाठी मदत करत असते. म्हणून आत्याचं प्रेम ईश्वरीविषयी खूप काही वाढते. ईश्वरीचा रागराग करणारी आत्या ईश्वरीचं कौतुक करून तिला प्रेमाने आपल्या मिठीत घेत असते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आत्या, अगं तू स्वतःला इतकं वाईट असं समजू नकोस, कारण जे काही मी करते तर ते एक आई म्हणूनच तुझ्यासाठी करते आणि तुझ्या भरोशावर आम्ही इथे मुंबईला राहतो, मग तू कशाला इतकी काळजी करते. तेव्हा आता आत्या खूप खुश होत असते. त्यानंतर आता ईश्वरी इकडे घाईने सगळं काही आत्याला खुश वगैरे करून ती आता इकडे र राजा शिर्केंच्या घरात आलेली असते. तर आता राजा शिर्क्यांच्या घरात आल्यानंतर मात्र ईश्वरीने समोसे आणलेले असतात आणि ते समोसे खाऊन अर्णवला इतका आनंद होतो, परंतु लावण्याला हे काही देखवत नाही. लावण्य म्हणत असते की इतके ऑइली समोसे आणि इथे का आणले, ही टिपिकल म्हणजे असं म्हणून ती ईश्वरीचा खूप अपमान करत असते. आता मात्र काही हे लावण्याला काही सहन होत नाही. लावण्य आता ईश्वरीचा अपमान सगळ्यांच्या समोर करते, परंतु अर्णवला हे सगळं इतका राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्या लायकीत राहा, तुला मिस ईश्वरीचा अपमान करण्याचा काही एक हक्क नाही. मिस देसाई या घरामध्ये का राहिल्यात, आमची परवानगी आहे आणि आजीसाठी त्या या घरामध्ये राहिल्यात, या घरातल्यांची सगळ्यांची काळजी घेतात. त्यांच्या आईने इतक्या प्रेमाने माझ्यासाठी ते समोसे बनवून पाठवलेत. माझ्या आईपेक्षा इतकंही प्रेम करणाऱ्या त्या आई मला भेटलेल्या आहेत, त्यामुळे तू त्यांचा असा अपमान नाही करू शकत. आणि हे बघ, तुला जर या घरामध्ये राहायचं नाही तर तू लगेच या घरातून चालती हो, तुला कोणी या घरामध्ये अगदी आग्रहाने बोलावलेले नाही. तेव्हा आता लावण्याला खूप असा जळफळाट होतो, परंतु ईश्वरीला अर्णवबद्दल खूप असं प्रेम वाटतं. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर किती चांगले आहेत, अर्णव सर कायम अगदी आपला विचार करतात, आपण खरंच त्यांच्याबद्दल जे काही क गैरसमज करून घेतलेले आहे ते सगळे काही गैरसमज आता मिटवायला हवेत. एकदा आपण अर्णव सरांची माफी मागायला हवी. आपण त्यांच्याबद्दल खूप काही त्यांना बोलत असतो, त्यांचा अपमान करत असतो, परंतु खरंच आपल्या हातून खूप मोठी चूक होते. म्हणून ती आता अर्णवची माफी मागण्यासाठी आणि अर्णव बरोबर बोलण्यासाठी आता सगळं काही झाल्यानंतर रूममध्ये बोलायला जाणार असते. त्यानंतर मात्र आता सर्व हे म्हणजे लावण्या आता वल्लभरी म्हणून जाते की अर्णव हे बघ, लावण्याला या घरामध्ये मी बोलवलेलं आहे, त्यामुळे तिचा आपल्या घरामध्ये आदर व्हायला हवा, कारण ती या घरची सून होणार आहे आणि या घरची सून होण्यासाठी तिला या घरातील काय नियम आहे काय नाही हे सगळं काही शिकून घ्यायला हवे. त्यासाठी तिची या घरामध्ये आम्ही लव म्हणजे बो तिला बोलवलेलं आहे.
तर अर्णव आता हे ऐकल्यानंतर अर्णव म्हणतो की हे हक्क तुम्हाला कोणी दिले आणि मला विचारलंसुद्धा नाही, तरीसुद्धा हा निर्णय कोणी घेतला? अर्णवला आता इतका राग येतो. अर्णव तर खूप भडकलेला असतो. अर्णव आता म्हणतो की लावण्य या घरामध्ये आणि माझ्या आयुष्यामध्ये येण्याचा निर्णय कुणाचा आहे? तेव्हा आता आजी आणि अंजली तर खूपच घाबरतात, परंतु ईश्वरीला सुद्धा धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की ह्या लावण्याला काडीची अक्कल नाही आणि ही तर या घरची अर्णव सरांच्या आयुष्यात सून होण्याचं स्वप्न बघते की काय. आता अर्णव सरांचं आणि जर लावण्याचं लग्न जर झाले तर मात्र अर्णव सरांचं आयुष्य नक्की धोक्यात आहे. काही ना काही कटकारस्थान ही लावण्या तर करत असते आणि मागच्या वेळेससुद्धा काय कटकारस्थान केले आजी आणि अंजली ताई यांच्यासाठी तरी ही लावण्या या घरची सून व्हायला नको, नक्की आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, अर्णव सरांना हे सांगावंच लागेल असे आता ईश्वरी ठरवते. परंतु अर्णव इतका भडकलेला असतो, कोणी काही उत्तर देत नसते. तर वल्लरी म्हणते की हे बघ, अरे तुला मी जे काही सांगायचं आहे ते सगळं काही सांगते. तुझ्या आणि ईश्वरी या दोघींची पत्रिका गुरुजींना दाखवण्यात आली आणि तुमच्या दोघांची पत्रिका जुळली नाही म्हणून लावण्याची पत्रिका मी गुरुजींना दाखवली आणि गुरुजींना जी पत्रिका अगदी जुळल्यामुळे आता जी काही तुझी आजी आहे तर आजीनेच हा निर्णय घेतला आहे. कारण लावण्य जर या घरची सून व्हायची असेल तर तिला या घरातील सगळे काही संस्कार वगैरे शिकायला हवेत. त्यामुळे आता जो काही विचार असेल तो मात्र आता आजीचा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र आता अर्णव आजीला म्हणतो की आजी हा निर्णय तुझा आहे. आजी म्हणते की हे बघ, अरे हा निर्णय तर वल्लरीचा आहे, वल्लरीने हे सुचवले आणि वल्लरीनेच आता लावण्याला या घरामध्ये बोलावले. आम्ही काही म्हटलं नव्हतो, आम्ही फक्त ईश्वरी आणि तुझी पत्रिका गुरुजींना दाखवली होती, परंतु ती पत्रिका जुळली नाही म्हणून मात्र आता आम्ही हा निर्णय घेतला होता, परंतु यात वल्लरीचा जास्त हक्क आहे. तेव्हा आता अर्णव मामीवर खूपच चिडतो. तो म्हणत असतो की मामी तुला हे हक्क कोणी दिले? माझ्या मनात जे काही आहे तर ते आता फक्त मिस इंदोरविषयी आहे. मिस इंदोर मला आवडते, मिस इंदोरचे जे काही संस्कार आहे ते सगळे काही मला आवडतात. लावण्याला या घरामध्ये आणि माझ्या मनामध्ये कोणतीही जागा मी देऊ शकत नाही, कारण फक्त आणि फक्त या घरामध्ये मला आत्तापर्यंत ईश्वरीच्या विषयी प्रेम असे आहे आणि मी ईश्वरीवरच प्रेम करतोय. ईश्वरीचे सारखे मला भास होतात, ईश्वरी सारखी मला सर्वत्र ठिकाणी दिसत असते. ईश्वरी जर मला सोडून लांब गेली तर मी ईश्वरीशिवाय नाही राहू शकत. हे जेव्हा आता अर्णव सगळ्यांसमोर कबूल करतो तर आजी आणि अंजलीला खूपच आनंद होतो.
कारण आज मात्र अर्णवने प-, स्पष्ट बोलून दाखवले. आता हे काही लावण्याला सहन होत नाही. लावण्य आता खूप अशी चवताळलेली असते, तिला काय करू आणि काय नाही म्हणून आता त्या दोघी एका रूममध्ये बोलण्यासाठी येतात. वल्लरी म्हणते की हे बघ लावण्या, तुला आता हे सर्व सहन करावं लागेल आणि त्या ईश्वरीला जर घराच्या बाहेर काढायचं असेल तर त्यासाठी तुला माझी साथ द्यावी लागेल. आपण असा काहीतरी प्लॅन करू, त्या ईश्वरीवर आपण चोरीचा आरोप आणून तिला या घरातून कायमचं हाकलू. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर आता म्हणजे वल्लरी म्हणते की हे बघा, आपल्याला प्लॅन तर करावंच लागेल. लावण्य म्हणते की आता प्लॅन करून काय उपयोग आहे मामी, आता अर्णवने स्पष्ट बोलून दाखवलं. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं जरी स्पष्ट बोलून दाखवलं तरीसुद्धा अर्णवचं मन कसं जिंकायचं आणि ईश्वरी ही वाईट आहे, आपण जर असं अर्णवला दाखवले तर नक्की अर्णवच्या मनातून ईश्वरी कायमची उतरू शकते, आपण काहीतरी करायला हवे. तेव्हा आता वल्लरी म्हणतात की हो मामी, त्या ईश्वरीला अर्णवच्या आयुष्यातून अगदी ए आरच्या आयुष्यातून काढायलाच हवे, त्यासाठी आपल्याला प्लॅन तर करायचंच आहे. त्यानंतर आता अर्णव खूप भडकलेला असतो म्हणून आता तो आपल्या रूममध्ये घाईने निघून जातो. तर ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सरांना खूप असा प-, म्हणजे मनस्ताप झालेला आहे, आपण सुद्धा त्यांना सॉरी बोलायला हवे. म्हणून आता ईश्वरी घाईने अर्णवच्या रूममध्ये जाते आणि अर्णवच्या रूममध्ये गेल्यानंतर आता ती अर्णवला म्हणत असते की हे बघा सर, तुम्ही इतकं रागावू नका आणि जर तुम्ही इतकं रागावला तर नक्की तुम्हालाच त्याचा त्रास होईल, त्यामुळे मी तुम्हाला जे काही सांगितले ते अगदी स्पष्टपणे ऐकून घ्या, कारण माझी आई मला नेहमी सांगत असते की आता अर्णव सरांचा, अ, स्वभाव खूप चांगला आहे, अ, परंतु अर्णव सर इतके भडकलेत. म्हणून आता लगेच ईश्वरी आणि अर्णव बोलत असतात, परंतु आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या अगदी जवळ हे सर्व बोलत असतात. अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी तुला आज माझ्या जीवनातील एक सत्य सांगतो, कारण आत्तापर्यंत एका मुलीवर मी प्रेम केलं होतं, परंतु ती मुलगी मला अचानक सोडून गेली. तेव्हा तिने फक्त पैशांचा विचार केला आणि माझ्या आयुष्यात जी काही वस्तू मला आवडते, व्यक्ती आवडते, तर त्या व्यक्ती मला कायम सोडून जातात. आणि हे बघ मिस इंदोर, जेव्हा तू इंदोरला जायला निघाली होती त्याच वेळीसुद्धा माझी तीच अवस्था झाली होती. तू इंदोरला जाऊ नये असं मनातून मला वाटत होतं, परंतु मी तुला अडवण्याचा प्रयत्न केला नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सरांच्या चेहऱ्यावरून हे सगळं काही अगदी दिसून येत असते. म्हणून मात्र आता ईश्वरीला अर्णवबद्दल आणखीनच तिच्या मनामध्ये प्रेम निर्माण होते. परंतु आता आपली पत्रिका अर्णव सरांशी जुळत नाही, मग आपण ही नातं वाढवायला नको असे ईश्वरी ठरवते. परंतु त्याच वेळेस आता ईश्वरीचा पाय घसरणार तर ती खाली पडणार, तोच लगेच अर्णव तिला धरतो आणि तिला जवळ घेतो. दोघे एकमेकांकडे पाहत असतात. ईश्वरीला हसू येत असतं, कारण ईश्वरी मनातून अर्णववर प्रेम करत असते.
आणि आता ती अर्णवलाही काही दाखवत नाही, परंतु तेवढ्यात तेथे लावण्य येते. लावण्य आता त्या दोघांना एकत्र पाहून लावण्याचा खूपच असा जळफळाट होतो. त्यामुळे मात्र आता लावण्याला काय करू आणि काय नाही असे होते, तिचा इतका जळफळाट होतो, परंतु ती ए आर समोर काही येऊ शकत नाही. म्हणून ती घाईने वल्लरीकडे जाते आणि वल्लरीला म्हणते की हो, तुम्हाला जो काही प्लॅन सुचलेला आहे तो लगेच आपल्याला करायचा. ईश्वरीला लवकरात लवकर या घराच्या बाहेर आपल्याला काढावंच लागेल, नाहीतर ईश्वरी ए आरच्या आयुष्यात जायला वेळ लागणार नाही. आज मात्र अर्णवने तिच्याबद्दल जे प्रेम आहे तर ते व्यक्त करून दाखवलं आणि आज मात्र आपल्याला काहीतरी करावंच लागेल. म्हणून त्या दोघी आता अंजलीचा हार चोरणार असतात आणि अंजलीचे आणि आजीचे जे काही दागिने आहे ते गुपचूप आता ईश्वरीच्या पर्समध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार असतात. परंतु आता देवकृपेने मात्र ईश्वरीवरील हे जे काही संकट आहे तर ते मात्र आता हे त्यातून ती वाचणार असते, कारण आता जे काही होते ते अगदी ईश्वरीकडून होत असते आणि यात अर्णवची ईश्वरीला जी काही साथ मिळत असते. आणि आता हळूहळू अविनाश मामासमोर वल्लरी आणि लावण्याचा खरा चेहरा कसा येतो, त्या पत्रिकेबद्दल सत्य कसं समजतं, यासाठी मित्रांनो आपलं पुढे काय काय होतं, अर्णव ईश्वरी कसे एकमेकांच्या आयुष्यात परत येतात आणि लावण्या कायमची ही म्हणजे अर्णवची माफी मागून आणि ईश्वरीची माफी मागून कशी ती परत हे सोडून जाते. कारण आता ईश्वरी लावण्याचं मन तर जिंकून घेणार असते. लावण्य आणि अर्णव या दोघांना एकत्र करण्यासाठी ईश्वरी खूप काही प्रयत्न करणार असते, परंतु आता अर्णव ईश्वरीचा कसा होतो, ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न कसं पार पडतं हे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.